दुसऱ्यांच्या प्राणी सेवांवरती बोट उचलणाऱ्यांनी स्वतः कधीतरी पाच ते दहा रुपयाची बिस्किटं ॲनिमल्सना खायला घालून बघा बरं. आ आणि ॲनिमल्सचीच बिस्किटं द्या बरं का, ते पाच दहा रुपयाला नाही आहेत, शंभर रुपयांना पॅकेट असतं छोटूसं. आणि बिस्किट मागवाल ना ऑनलाईन तर त्याची किंमत I think so दहा रुपये का वीस रुपये आहे. डॉग बिस्किट पण मिळतात बरं का ऑनलाईन, करून बघा, कळेल मग. आणि हा स्प्रे आहे, ह्या स्प्रेची किंमत आहे ही बघा टू एटी फाय. आणि हे दोन स्प्रे लागलेले आहेत, कारण लावणं कमी आणि ते वेस्ट होणं जास्त, कारण हा स्प्रे मारताना हिरू पळून जातो, चुरचुरतं ना त्याला. हम्म. बरोबर आहे स्कॅवॉन क्रीम. ह्या क्रीमची किंमत आहे, हम्म, दिसते का दिसते का दिसते का दिसते का? मलाच दिसत नाही, आता मी कशी ओळखू? थांबा, अशी असणार. हा बघा, अशी अशी आहे बघा, किती आहे? एटी नाही, अयो ब्लर दिसतोय. Eighty nine eighty nine eighty nine eighty nine. तर अशा लागलेल्या आहेत मला तीन ट्यूब्स, आणि अजून लागणार आहे, दिसते का? <laughs> आहेत गोळ्या. या गोळ्यांची किंमत आहे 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 हा दिसले का, एकशे साठ रुपये. ह्या गोळ्या भरवताना माझ्या नाकी नऊ आल्या, कारण हिरू खात नाही, त्याच्यामुळे ह्या गोळ्या थोड्या वेस्टच झालेल्या आहेत. जेव्हा तो खायला लागेल ना तेव्हा पुन्हा मी ह्या गोळ्या द्यायला सुरुवात करेल. मला अजून एक पॅकेट आणावं लागणार आहे ह्या गोळ्यांचं. आणि हिरूला आता मी जवळजवळ सव्वीस तारखेपासून सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एक, दोन, तीन, आठ दिवस झालं मी त्याला रोज घेऊन जाते आहे. पहिले तीन दिवस वेगळी ट्रीटमेंट होती, कारण तेव्हा ब्लड रिपोर्ट आलेले नव्हते. सो सलाईन चढवत होतो आणि आपण ड्रेसिंग करून घेत होतो, कारण ड्रेसिंग खूप आतमध्ये मॅगॉट्स झालेले होते आणि खूप डीप होतं. सो ते मॅगॉट्स वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतरनं जेव्हा ब्लड रिपोर्ट आले, ब्लड रिपोर्ट करण्यासाठी त्यांनी स्ट्रे स्ट्रे डॉग असल्यामुळे थोडं कमी केलं. सर्व रिपोर्ट्स काढण्याचा प्रयत्न केला, म्हणजे किडनी, लिव्हर, कावीळ, प्लेटलेट्स, त्याच्याबरोबर तुमचे व्हाईट सेल्स, हे सगळ्या गोष्टींचं आपण चाचणी केली आणि त्याच्यामधूनच आपल्याला हिरूला काय झालेलं आहे इंटरनल त्या गोष्टी समजलेल्या आहेत. आणि आता हिरूला सुद्धा कळलेलं आहे की आपली ट्रीटमेंट चालू आहे, तर आपण सुद्धा सुनीता ताईला मदत केली पाहिजे. ताई म्हणा, मम्मी म्हणा, काही म्हणा, मम्मीच म्हणा. <laughs> सो तो आता रिक्षामध्ये कालपासून स्वतः येऊन उभा राहतो, स्वतः चढतो रिक्षामध्ये आणि कळतो त्याला की रिक्षावाले दादा आलेले आहेत. सो असा पटकन येऊन तो गाडीमध्ये चढला. आणि तीन दिवस त्याला ते व्हाईट सेल्स वाढलेले होते ना, म्हणून त्याला इंजेक्शनचे कोर्स वगैरे केले. सो ते तीन दिवसाचं होतं. सो त्याची किंमत दिवसाची साडेतीन हजार आहे.
ते तीन दिवसाचा कोर्स झालेला आहे. आता कावीळ कावीळवरती आपल्याला कंट्रोल करायचा आहे. तरी बऱ्यापैकी झालेलं आहे कंट्रोल. आणि आता हिरू सुद्धा थोडासा झाला, म्हणजे चालतोय वगैरे, पाणी पितोय. काल त्याने थोडं, म्हणजे थोडं नाही, एक अख्खी कुल्फी खाल्ली बरं का, आणि थोडंसं दूध प्यायला. बरं दूध मी काय त्याला असं प्युअर दूध नाही दिलं, दुधामध्ये भरपूर पाणी मिक्स करून दिलं, कारण प्युअर दूध दिलं तर त्यांना जर्म्स होतात आणि द्यायचंच नाही प्युअर दूध. त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला थ्री फोर्थ दूध असेल तर पाऊण तुम्ही पाणी घाला, पाऊण टक्के असं. सो आमचा हिरो हिराला चाललेला आहे आता डॉक्टरकडे. गेल्या वर्षी शूटिंगला जाण्याच्या आधी हिरूला कुत्रा चावला होता, म्हणजे भांडणामध्ये. तर त्यावेळेला त्याला चार इंजेक्शन दिली होती आणि पुन्हा दुसऱ्या महिन्यामध्ये त्याला परत कुत्रा चावला होता. म्हणजे महिन्याच्या एंडला पहिला कुत्रा चावला तेव्हा चार इंजेक्शन दिली आणि नंतर ना दुसऱ्या महिन्याच्या मिडला कुत्रा चावला तेव्हा मला जायचं होतं शूटिंगला, त्यावेळेला तीन इंजेक्शन दिली. सो अशी गेल्या वर्षी सात इंजेक्शन रेबीजची हिरू हिरालालला दिलेली आहेत. वॅक्सिनेशन जेव्हा करायला नेलं तेव्हा डॉक्टर म्हटले की तो दहा वर्षाच्या पुढचा असल्यामुळे आता वॅक्सिन नाही केलं तरी चालतं. आणि ते सात इंजेक्शन दिली. एका इंजेक्शनचं किंमत आहे सातशे रुपये, परंतु हिरू स्ट्रे डॉग असल्या कारणाने डॉक्टरांनी मला कन्सेशन दिलं होतं बऱ्यापैकी. आणि ते सगळे खर्च मी आणि माझे काही फ्रेंड्स, म्हणजे माझ्या सोसायटीमधले जे ॲनिमल लवर आहेत, त्यांनी थोडे थोडे दिलेले होते आणि त्यांचा पूर्ण हिशोब त्यांना दिलेला आहे बरं का. हम्म, त्याच विश्वासामुळे ते लोक मला हिरूला काही झाल्यानंतर ना स्वतःहूनच मदत करायला येतात, कारण त्यांच्याकडे वेळ नसतो हिरूला घेऊन जायला. सध्या मी घरात असल्यामुळे, घरात म्हणजे काय मलाही भरपूर काम आहेत, परंतु मी ॲनिमल्ससाठी माझ्या जेवढा जमेल तितका वेळ काढण्याचा प्रयत्न करते आणि त्यांची सेवा करते. सो अशा पद्धतीने मी हिरूला दरवेळेला काळजीपूर्वक डॉक्टरकडे घेऊन जाते, घेऊन येते, ट्रीटमेंट करवते. नुसता हिरूच नाही तर मंदिराजवळचा पुट्टू आहे, चुकचुक आहे, झिंबा आहे, सिम्बा आहे, बालू आहे. सो प्राणी सेवा करणं खायची गोष्ट नाही. मी तर चार पाच लोकांनाच करते, परंतु डोंबिवलीमध्ये पण काही शेल्टर्स आहेत, त्यातली मला एक आदिती ताई म्हणून माहिती आहे, तिच्याकडे तर दीडशे ते दोनशे डॉग्स आहेत. बिचारी गटारात उतरून इंजुर्ड झालेल्या डॉग्सना काढते. संशय घ्या, पण कोणावरती? जे निस्वार्थपणे सेवा करतात, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सेवा करतात. आम्ही डॉग्सना हात लावतो, डॉग्स चावतात, कोणाला रेबीज झालाय काय माहिती नसतं, हे आमच्या जीवावरतीच आहे ना, तरी सुद्धा आम्ही न घाबरता करतो. कारण का खरी मनातून प्राणी सेवा करतो. माणसांची सेवा करून काय मिळतं? शिव्या शाप. हा, जे खातात तेच उलटतात. हे असले प्रकार करण्यापेक्षा आपली मान प्राण्यांची सेवा करायची आणि त्यांचे आशीर्वाद नक्कीच लागतात. म्हणून आज मी झिरो बॅलन्सवरती जगत असताना सुद्धा समाधानी जीवन जगत आहे. तुम्ही सुद्धा प्रयत्न करा, नक्कीच समाधानी जीवन जगाल. आणि हो, मी जी रिक्षामधून नेते ना, जे आमचे दादाच येतात बरं का, तर ह्या रिक्षाचं पण भाडं दिलं जातं बरं का. हां, कारण मी त्यांना वेटिंगला ठेवत नाही, परंतु येण्या जाण्याचे भाडं देते. दीडशे, दोनशे, कधी अडीचशे होतात. फुकट नाही होत हो कुठली गोष्ट, पैसा खर्च करावा लागतो. म्हणतात ना की जनावरांना रडायला येत नाही. हे बघा, माझा हिरू रडतोय. काय झालं हिरू? चालू आहे ना सलाईन बाळा? जसं रिक्षातनं उतरलं ना, हा स्विमिंग पूलकडे आला. बघितलं अंगात किती मस्ती आहे, बघितलं? हां, किती मस्ती आहे ही. हिरू चल ये, चल ये, झोपू कर, ये चल ये, चल ये लवकर. अरे अजून पूर्ण बरा नाही झालायस तू, ये.